नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
ह्या विज्ञान भारतीचं राष्ट्रीय अधिवेशन घेत आहोत आणि यातलं सहावं राष्ट्रीय अधिवेशन हे M I T A D T Loni Kalbhor इथे असलेल्या प्रांगणामध्ये होणार आहे. आणि मुळात विज्ञान भारतीचा जो भाव आहे आणि विज्ञान भारतीचे विचार आहेत याच्यावरती एक पृथक्करण आणि विचार विमर्श करण्यासाठी म्हणून आपण दर दोन वर्षांनी विज्ञान भारतीचे जे सक्रिय कार्यकर्ते असतात, सहभाग सभासद असतात, त्यांच्याशी एकत्र येऊन हा विषय त्यांच्यासमोर मांडला जातो. आणि स्वाभाविकपणे तत्कालीन जे विषय असतात विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं, याविषयी विज्ञान भारतीचं मत, स्वदेशी विज्ञानाच्या अंतर्गत आपण त्याला कसं पुढे नेऊ शकतो, राष्ट्र कसं विकसित होऊ शकतं आणि हे करत असताना स्वदेशी भाव ह्याविषयी आपण चर्चासत्रांचं आयोजन करतो. तर ह्या सहाव्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या दरम्यान शनिवारी आणि रविवारी जवळजवळ देशातले पंधराशेहून जास्त असे वैज्ञानिक, विज्ञान क्षेत्रात काम करणारे शिक्षक, विद्यार्थी, महिला वैज्ञानिक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी अशा प्रमाणामध्ये विज्ञान भारतीच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये ज्या शाखा आहेत त्यांच्या माध्यमातून सगळे सभासद इथे येत आहेत. आणि ह्यात विशेष करून विज्ञानाच्या क्षेत्रात काम करणारी जी सन्माननीय लोक आहेत, वैज्ञानिक आहेत, ते ह्या अधिवेशनामध्ये आपली उपस्थिती दर्ज करतायत. त्याचबरोबर ते आपले विचारही मांडणार आहेत. आणि यासाठी आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, त्याचबरोबर डॉक्टर जितेंद्र सिंगजी जे केंद्रीय राज्य विज्ञान तंत्रज्ञान पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे मंत्री महोदय हेही असतील. त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी अभिमान अभिमानास्पद असलेले माननीय डॉक्टर रघुनाथ माशेलकरजी, त्याचबरोबर इस्रोचे चेअरमन एस सोमनाथ आणि प्रोफेसर अभय करंदीकर जे विज्ञान आणि प्रौद्योगिकी मंत्रालय भारत सरकारचे सचिव आहेत, अशी सन्माननीय लोकांची उपस्थिती ह्या अधिवेशनामध्ये असणार आहे. त्याचबरोबर प्रमुख विचारवंत सुरेशजी सोनी, सामाजिक कार्यकर्ते सुनील आंबेकर अशी व्यक्ती, असे श्रेष्ठ लोकही ह्या अधिवेशनामध्ये उपस्थित असणार आहेत. या अधिवेशनाचे साठी विज्ञान भारतीचे अध्यक्ष आणि जे आपल्या पुणेकरांना आवर्जून माहिती असलेले डॉक्टर शेखर मांडे, जे की director general C S I R चे राहिलेले आहेत आणि सचिव म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे सी एस I R. असे अध्यक्षही या इथे उपस्थित असतील. विशेष करून सध्या जे महत्वाचे विषय विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं चर्चेत असले ते म्हणजे हरित ऊर्जा, ग्रीन एनर्जी, हायड्रोजन फ्युएल, त्याचबरोबर इलेक्ट्रिकल व्हेकल आणि एनर्जी सिक्युरिटी अशा वेगवेगळ्या विषयांवरती चर्चासत्राचं आयोजन होणार आहे. त्याचबरोबर नवीन शिक्षा धोरण आपण पाहत आहोत, त्यावरही आपले विचार मांडण्यासाठी स्वतः डॉक्टर रघुनाथ माशेलकरजी, त्याचबरोबर मंजुल भार्गव मंजुल भार्गव जी यहाँ उपस्थित होंगे और एन सी ई आर टी चे निदेशक डायरेक्टर ते पण प्रोफेसर दिनेश सकलानी, अशी सर्व मोठी मंडळी इथे येतील, ह्या विषयावरती आपली मतं मांडतील. आणि त्याचबरोबर ती आपण जाणत आहोत की जो आता आपल्यासाठी सर्वात महत्वाचा जो विषय आहे तो म्हणजे ग्रीन, आपण ज्याला म्हणू की लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि सस्टेनेबिलिटी ह्या विषयावरती पण चर्चासत्राचं आयोजन होणार आहे. आपली जीवनशैली ही कशी असली पाहिजे ह्या विषयावरती पण विचार मांडणारे विचारवंत इथे येणार आहेत. आणि त्याचबरोबर विज्ञान भारतीच्या दृष्टीने जे विज्ञान आणि अध्यात्म ह्या विषयावरती पण विचार मांडणारे संत महात्मे पण इथे येतील आणि विचार मांडतील.
नवनवीन.